नवी मुंबईत ganesh naik यांच्या नेतृत्वाखाली महामोर्चाला सुरुवात झाली आहे. हजारो नवी मुंबईकर जे आहेत त्या नवी मुंबईकरांनी या मोर्चात सहभाग घेतलाय. माथाडी उद्योजक, झोपडपट्टी, स्थानिक प्रकल्पग्रस्त, दिघावासीय या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. महापालिका, सिडको, MIDC कडून नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी बांधलेली घरं, झोपडपट्टी, माथाडींची घरे, सिडको वसाहतीमधील घरं आणि दिघा अनधिकृत इमारतींवर सुरू असलेल्या कारवाईच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला.
पालिका, सिडको आणि MIDCच्या तोडक कारवाईच्या विरोधात, राज्य सरकारच्या धोरणाच्या विरोधात नवी मुंबईकरांचा मोर्चा आहे, ज्याचं नेतृत्व माजी मंत्री ganesh naik हे करतायत. आपल्यासोबत ganesh naik आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
MMRD एरियामध्ये अन्य शहरामध्ये सुद्धा अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, ती तोडावायची आमची इच्छा नाही आहे. परंतु नवी मुंबईच्या लोकांवर ज्या पद्धतीनं झोपडपट्टी परिसरामध्ये 2000च्या पूर्वीच्या झोपड्या सुद्धा तोडल्या जातात, गरजेपोटी बांधलेली घरं सुद्धा तोडली जातात, फुटपाथवर फेरीवाले यावी अशी आमची इच्छा नाही, पण हॉकर्स पॉलिसी हे केंद्र सरकारची पॉलिसी आहे. त्या पॉलिसीच्या अनुषंगानं सिडकोकडून भूखंड घेऊन त्या फेरीवाल्यांची पोट पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती. अशा विविध गोष्टी आहेत, या सर्व गोष्टीसाठी हा मोर्चा निघालेला आहे.
पण जर ज्या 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 पद्धतीने जी कारवाई केली जाते, महानगरपालिकेची ज्या ज्या पद्धतीने कारवाई आहे, महापालिका आयुक्त तुकाराम मुंढेंनी ज्या पद्धतीने धोरण हे सगळं अवलंबलं आहे, काय तुम्ही आता म्हणाल ह्या सगळ्या माध्यमातून?
नाही, बाब अशी आहे की कायद्याच्या पलीकडे कुठे तुम्ही काय गोष्टी करू नका असं आमचं म्हणणं नाही. ते करताना माणुसकीचा गहिवर तुम्ही ठेवला पाहिजे. मुलांच्या परीक्षा चालू असताना तुम्ही घरं जर त्या ठिकाणी तोडत असाल तर त्या मुलाने अभ्यास कुठे करायचा, त्यांच्या मनावर काय परिणाम होणार आहे? शेवटी पूर आला, भूकंप झाल्यानंतर आपण लोकांना पर्यायी घरं देतो. मग प्रश्न असा की चुका केल्या असतील, परंतु एखाद्या तरुणाने एखाद्या कुटुंबातल्या दारू प्यायला सुरुवात केली, तो थोडासा लिव्हरचा त्या ठिकाणी तो विक्टीम झाला म्हणून आई वडील त्याला बाहेर नाही काढत, त्याला उपाययोजना शोधतात. माझं म्हणणं आहे की राजांनी जनतेचं रक्षण केलं पाहिजे. अन्न वस्त्र निवारा राजाचीच जबाबदारी आहे. या ठिकाणी आता राजा गेला, आता सरकार आहे, सरकारने त्या गोष्टी करायला पाहिजेत. दुर्दैवानं त्या घटकांना जनतेच्या विषयी काही पडलेली नाही, फक्त प्रश्न प्रलंबित ठेवायचं आणि खुर्च्या त्या ठिकाणी निर्माण त्या ठिकाणी असलेल्या शाबूत ठेवायचा हा एवढा धंदा चाललेला आहे.
Don't weight, धोरण तयार करा आणि तुम्ही आटपा, निर्णय घ्या, हीच भूमिका ganesh naik यांनी म्हणते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह विनय म्हात्रे, IBN Lokmat, Navi Mumbai.